आणि एक गोष्ट मी लोकांना सांगतो, बार बार सरपंच बदलीनं हे पण काही चांगलं नाही. कारण सरपंचाला हे माहिती व्हायला, कळायला काही दिवस लागते ना. तुम्ही त्याला बदलून टाकीता, बदलू नका. तुम्ही त्याला उलट टांगून हाना, पण बदलू नका. कारण याला बदलेला आणि दुसरा नवीन आला, काय होईल? आपलं वाटोळं होईल ना. मारा काऊन म्हणलं मी हाना, आपलाच येतो, आपलाच चुलता, काका, पुतण्या आहे, त्याचं काम धरा. तुम्ही म्हणा, भाऊ पोपटरावलातली अक्कल आहे का, भास्कररावलातली अक्कल आहे का, तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. खरं तर गावानं सरपंचाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. तुम्ही निवडून देता आणि बाजूला होता, अशाने जमणार नाही. त्याच्या पाठीमागे उभं राहा, त्याचं काय चुकतं पहा, तो कशाला घाबरतो ते पहा. सरपंच सगळ्यात जास्त कशाला घाबरतो? पुढच्या वेळेस लोक मला निवडून देतील का? मग तुम्ही त्याला हिंमत द्या ना, त्याला समजून सांगा ना हे.